बाबा ई जलमादी काही न घसोनु ये माझा ते माझा ई नितबसा निकला सवनला.
Good morning friends, कसे आहात सगळेजण? आशा करते की मस्त असाल. सकाळी सहा वाजता आलेला आहे नंदीबैल आमच्या दारात आणि मी अंघोळी वगैरे सगळं आटपून रेडी होती आणि नंदीबैल आल्यानंतर त्याचं स्वागत आणि त्याची पूजा कशी केली ते दाखवते. Good morning good morning guys. सकाळी सकाळी आमच्या घरी आलेला आहे Nandivala आणि हा आहे आमचा नंदीबैल. सकाळचे सहा वाजलेले आहेत, सहा वाजता.
चुनी सुरी कमवला ये चुनी चुनी पाहुन मिलवलो पाहुन कमवला चरी गवन सुरी कमवला गावामधी घर बांधला जागल राहिला परपंच मिलवला घरात रे.
दिवस कोणताही असो, रोज सकाळी पाच वाजता माझी आंघोळ ही ठरलेली असते. त्यामुळे सकाळी जर अशा प्रकारे Nandivala जर आला दारामध्ये तर त्याची पूजा करायला मिळते, कारण आपली आंघोळी आणि बाकी सर्व कामे झालेली असतात. तर तुम्ही बघू शकताय की मी नंदी जो दारामध्ये आलेला आहे त्याची आरती करून घेतलेली आहे. त्याचबरोबर नंदीला खाऊ देखील घातलेला आहे. त्याचबरोबर हे जे महाराज दारामध्ये बसलेले आहेत झालेली आहे आणि नंदीच्या डोक्यावर हे दोन अगरबत्ती लावलेली आहेत महाराजांनी, तुम्ही बघू शकताय. त्याला चटका लागणार नाही किंवा कोणतीही इजा होणार नाही अशा प्रकारे त्यांनी लावलेली होती. नंदीच्या पाया वगैरे पडली आणि त्यानंतर जो शिधा जो आपण पारंपरिक पद्धतीने देतो, तर सुपामध्ये मी थोडेसे तांदूळ, थोडे पैसे आणि एक साडी शिधा म्हणून दिलेली होती. आणि खूप बरं वाटतं सकाळी सकाळी असं दानधर्म करून. त्याचबरोबर दारामध्ये नंदी येणं म्हणजे खूप शुभ शकून आहे माझ्या मते. आणि वर्षातून एकदा हे महाराज आमच्या दारामध्ये नंदी घेऊन येतात.
जलमत राजो ये माझा ते माझो नीत
तर तुम्ही बघू शकताय की हा रविवारचा दिवस होता आणि संडे असून सुद्धा मुलं सकाळी सहा वाजता उठली होती, कारण बरोबर सहा वाजता हे नंदीवाले आमच्या दारामध्ये आले होते.
अडके मन का जागा देलो गेला मन का गरीब नाही ठेवला मन का तलबर नाही पाची बोटाने पुण्य केला त्यांची जलमाल समाधान झालं आनंदाने जग मनाला जीवाचा दिबग्नातुनी काना तुझा उद्धार केला. जे देवा तुला.
उमाशंकर.
नंदीवाले महाराज म्हणाले की नंदी भाकरी खातो, पण सकाळी सकाळी काय भाकरी माझी रेडी झालेली नव्हती, त्यामुळे घरामध्ये जी फळे अवेलेबल होती ती मी या नंदीला खाऊ घातलेली आहेत.
काय खाता भाग्यवंताचा पुण्यवंताची नात सुन याची म्हणा, जीवाचा सुन याची म्हण, भाग्यवान नाती सुन म्हणून सुनंदा सुनानी न हुकमवलो, सकाना सासऱ्याला फलवन केलो, मदकान्या सासऱ्याचा उतार केली, ही जलमाला काही न गणेल नाही, ही गणगोत विसरून गेला, ही नात मुला सोडून गेलो, ही घरचा संसार विसरून गेला, ही घरचा परपंच सोडून गेलो, ही काही नाही जलमला नेला, ही एवढाच राजा नाव निघतो, ही एवढाच सोन्या कीर्ती निघतो, ही नाव गावाची कीर्ती गरजो, ही कुल का कल्प गच मना, ही मैया ना का बुडबु गरजो, ही मैया राती पोटामधी, ही आदर जलमल म्हणलो, करन होता लागत मना, काही नाही दिरवन म्हणलो देवा, जलमामधी काही न घसोन्यू, ये मज ते मज, नित राजा कबाड खोजो, सुन गाजी संग नेलं नाही, चार दिवसा बाजार सोन्या, मायाचा बाजार म्हणलो, आठ दिवसा निकला सवनला, पाण्याची
Nandibail म्हटलं तर ही महाराष्ट्राची आपली लोकसंस्कृतीची एक महत्त्वाची संकल्पना आहे आणि नंदी म्हटलं की नंदीला शिवाचे वाहन देखील म्हटले जाते, म्हणून त्याचं ये दारामध्ये सकाळी सकाळी येणं खूप शुभ मानलं जातं. आणि त्याचबरोबर सकाळी दारामध्ये नंदी आल्यावरती मनही दिवसभर प्रसन्न राहतं आणि माझंसुद्धा मन अतिशय प्रसन्न राहिलं होतं. आणि ही जी परंपरा तुम्ही पाहताय ही पाच पिढ्यांपासून चालू आहे आणि हे महाराज यांच्या पिढ्यानपिढ्या ही परंपरा चालवत आलेले आहेत. घरोघरी जाऊन नंदी बैल घेऊन जाणे मुख्य दिवाळीनंतर आणि मकर संक्रांतीनंतर हे नंदीवाले आमच्या इकडे गावामध्ये येतात आणि असे नंदी सकाळी पहाटल्या पहाटे वाजल्यापासून ते दिवसभर सगळ्यांच्या दारोदारी फिरत असतात.
गेली बुडून पिंजरा पडला सांबशीने डायरी बघलो, मेघराजाने पराण उचला, ब्रह्मदेवनी गाडी घबरलो, भोलेनाथानी रस्ता दाविला, नाही किरीतानी जागा दिली, चढते नाथाची जागा दिलो, केलं मन का गरीबानाजी ठेवला मन का तला नाजी, ही वीस बोट मिल बिल राजा, ही पाची बोटाने पुण्य केला, ही त्यांची जलमाला समाधान झालो, ही आनंद बागाची म्हणू, ही अवसान पिर गरज, ही जीवाचा न दिसून म्हणून, ही मिलबिल राज सच जेजू खंडोबा लिंगनाथ महादेव.
तर आमचे बाबा पोलीस पाटील असल्यामुळे सर्वात प्रथम आमच्या घरी येत असतात. सकाळी सहा वाजलेले आहेत आणि ते आमच्या दारामध्ये आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय.
आशीर्वाद गुडुती देवानंद उदी राजा बाल बच्चन सुख शांती दी शंकर, बाल बच्चन आनंद उदी महादेव, एकल एक पाचला पाच बरकत गुडुती राज, आपल्या आशीर्वादाने चांगलं उदी शंकर, माझा दीपक दादाला आशीर्वाद उदी महादेव, बाल बच्चन सुख शांती दी शंकरा.
शे शेडून इथून तेरा किलोमीटर आहे.
तिथून शिडून जायचं, मग तिथं दोन दिवस राहायचं आणि गाड्या नाच करून नाही का टेम्पो टेम्पो नाच करून मग त्यात भरून जायचो. मग पहिले पहिले आलत होतो बेकार.
हो का?
आता फोन केले की टेम्पो येतोय, पण पहिले लय कठीण दिवस होतो. आता कसं फोन केले की लगेच गाडी येते.
गाडी येते, मग बैल बिल सगळं त्याच्यामध्येच गाडीमध्ये. म्हणजे प्रत्येक जण करत असतो.
त्यांना दोन टेम्पो जायचे बारा.
पणजीचं नाव चिंदाबाई आणि पंतीचं नाव Samruddhi.
बागे ममताचा पुण्यवंताची Samruddhi पंतीनी मदाची ना बाई पंजीचा ना भूमी लबली जीवाचा Samruddhi पंतीनी भाग्यवान Samruddhi पंतीनी मदाची ना बाई पंजीचा नाव कमवलो कमवला सोन्या पंजीचा नाव मिलबिला राजा पंजीचा नाव जलमाला काही न गणेल नाही गणगोत विसरून गेलो नातू मुला सोडून गेला ही घराचा संसार
तब्येत तरी वाटते.
एवढे आहे दीदी.
विसरून गेलो ही काही नाही जलमाला नेला एवढ्याचा बाबा नाव निघतो एवढ्याचा राजा की रागू गेली उडून चिमना पिंजरा पडला मोकुल राहिलो एवढ्याचा बाबा पुण्य झाला जे खंडो महादेवा.
नाही उठले. पणज्याचं नाव चांगा आणि पंतूचं नाव सम्राट.
माझा चांगा पंजोबाची नाव मिळवला भाग्यवान सम्राट बनतुनी पुण्यवान सम्राट बनतुनी भाग्यवान.
तर यांनी सकाळी अगदी पहाटे सहा वाजल्यापासून आमच्या घरापासून सुरुवात केली होती आणि पूर्ण गाव त्यांनी अगदी सकाळी साडेदहा वाजेपर्यंत पूर्ण केलं आणि प्रत्येकाच्या दारामध्ये बसून आणि प्रत्येकाच्या घरी आपला नंदी घेऊन जाऊन ते प्र गाणे गात होते आणि प्रत्येकाच्या घरातल्या प्रत्येक सदस्याचं नाव घेऊन ते गाणे गात होते. आणि हे दरवर्षी आमच्या इथे येत असतात. प्रत्येक वर्षी जेव्हा आता माझ्या लग्नाला दहा वर्ष झालेली आहे आणि पूर्ण दहाच्या दहा वर्ष मी बघितलेली आहे, एकही वर्ष न चुकवता हे आमच्या दारामध्ये दरवर्षी येत असतात आणि असेच सकाळी अगदी सहा वाजता येत असतात.
बदलायचं निसर्ग बदलल्यामुळे नाही का
आणि मला त्या मला या नंदीची पूजा करण्याचं
कधी थंडी पडते कधी ऊन पडते.
हा ना,
सौभाग्य प्राप्त होत असतं. तुम्ही बघू शकताय.
हे तुमच्या किती पिढ्यांपासून चालत आलंय?
हे आमचं पाचवं पिढी आहे माझं.
तुमची पाचवी पिढी आहे का?
मग
मला तिसरी पिढी माहिती आहे तुझ्यापर्यंत.
नाही आपला जन्म बी झाला नव्हता तेव्हापासून फिरते.
नाही, इथे मी आले ना ते आजोबा याचं, नंतर बाप आत्माराम ना बालू,
एक तो एक लकवा मारलेला तो.
आमचा आजोबा होता.
आजोबा.
आमच्या इकडे नाही येत असं बदलापूरला लहानपणापासून नाही.
असं नाही येत, सगळं येतात दुकान.
नंदीवाले डायरेक्ट ते गावामध्ये नंदीचे डान्स दाखवतात.
ते गुण नंदी बैलवाले,
ते गुन्हे बैल, गुन्हे बैल, ते गुन्हे
हा म्हणजे असं
गुन्हे बैल म्हणते मोठ्या शिंगावाला,
हा मोठा असायचा भरपूर, ते नाही पोटावरती लहान
मोठे शिंगावला.
ते पण नंदीच का?
बाळाच्या पाय पाय वगैरे देतात.
ना तो गुन्हा बैल.
ते गुन्हे बैल म्हणते त्याला.
हा तसं यायचं आमच्या इथे.
पण ते तुमच्या ते करतात का ते लोक?
ते आमच्यापेक्षा इकडे ना नगर साईड
नाही ना.
गेले का पलीकडे वर्षी आलता आपल्या गावात
गेले.
आलता ना?
ते दिवाळीला येते ते.
हम्म.
पोटावर पाय बी ठेवतो.
चला Nandivala आमचं चाललेलं आहे आता, पाया पडा सगळ्यांनी.
पाया पड रे.
तर बराच वेळ नंदीवाले आमच्या दारामध्ये थांबले होते. तुम्हाला सांगितलं की सकाळी सहा वाजता ते आलेले होते आणि साडेसात वाजेपर्यंत अगदी उजडस्तोपर्यंत दारामध्ये बसले होते. बऱ्याचशा गप्पा मारल्या, चहा नाश्ता देखील केला, नंदीने देखील पाणी प्यायले, फळं खाल्ली आणि खूप बरं वाटलं. आणि अगदी सकाळची पहाट अगदी प्रसन्न अशी गेली. आणि त्यानंतर मग साडेसात वाजता हे नंदी आमच्या दारातून मग दुसऱ्या दारामध्ये गेले. तुम्हाला जातानाचा व्हिडिओ दाखवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. बाय.